नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एका Screenshot पासून HTML CSS चा कोड कसा बनवायचा हे आपण बघणार आहोत. बऱ्याच वेळा ॲज अ वेब डेव्हलपर आपल्याला बरेचसे लोक सांगतात की आम्हाला या वेबसाईट सारखं वेबसाईट हवी आहे, मला त्या प्रकारसारखं लेआउट हवं आहे. मग कधीतरी आपल्याला कोणीतरी Screenshot पाठवतं आणि त्या Screenshot नुसार मला सांगतात की मग या प्रकारे आपल्याला Webpage बनवायचं आहे. तर ह्यामध्ये जर आपण मॅन्युअली करायचं म्हटलं तर अर्थातच होऊ शकतं, काहीच अडचण नाही. आतापर्यंत लोक तेच करत आले आहेत आणि ते व्यवस्थित होतं सुद्धा. पण आता जर आपल्याला हे फास्ट वेमध्ये करायचं असेल तर त्यासाठी आपण AIचा वापर करू शकतो आणि त्यासाठी आपण एक पर्टिक्युलरली AI tool या ठिकाणी वापरणार आहोत, ज्याचं नाव आहे Claude. त्याची वेबसाईटची लिंक आहे claude.ai, claude.ai. ChatGPT सारखंच ह्याचा काही फ्री युसेज अलाउड आहे, त्यामुळे त्याच फ्री युसेजचा आपण काय करणार आहोत, वापर करणार आहोत. तर इथं मी आता टास्क काय घेणार आहे, तर इथं माझ्याकडं जे Amazonची जी साईट ओपन आहे त्या Amazonच्या साईटचं मला काय करायचंय, मला हा जो वरचा भाग आहे, आता ज्यावेळी तुम्ही Screenshot HTML CSS code generate करता, खूप मोठा Screenshot एकेका वेळी टाकू नका, छोटे छोटे सेक्शन द्या आणि त्या छोट्या छोट्या सेक्शन नंतर तुम्ही काय करा, ते त्याचा HTML CSS करा आणि नंतर ते सगळं तुम्ही AIलाच जोडायला पण सांगू शकता. सो इथं आता मी काय करणार आहे, इथं मी वरच्या भागाचा Screenshot घेणार आहे. म्हणजे या टॉप पासून हा जो हिरो सेक्शन आहे इथपर्यंत मी काय घेणार आहे, Screenshot घेतोय. आता हा Screenshot माझ्या सिस्टीममध्ये सेव्ह झालाय. तुम्ही विंडोजवर असाल तर तुम्ही स्नाइप टूल वापरू शकता, मॅकवर असाल तर तुम्ही कमांड शिफ्ट 4 ने तो Screenshot घेऊ शकता. आता इथं प्लस साईनला क्लिक करून आपल्याला काय करायचंय, अपलोड अ फाईल करायचंय आणि ह्याच्यामध्ये मी माझी जी फाईल आहे ती मी काय करतो, अपलोड करतो. सो इथं मी ती फाईल अपलोड करतो. आता मला काय सांगायचंय की convert the following screenshot into HTML and CSS, add JS if required, आणि ensure the HTML CSS you are giving is mobile responsive, mobile आणि tab responsive and tab responsive. आता आपण बघूया की मी इथं हा त्याला इनपुट दिल्यावरती काय होतंय ते. सो Claude काय करतं, Claude इथं या ठिकाणी अख्खा HTML code लिहायला घेतं. Not just HTML, तो पूर्ण त्याचा CSS आणि ते मेनू ओपन करायला वगैरे जी जावास्क्रिप्ट लागते तीही तो या ठिकाणी पूर्णपणे आपल्यासाठी लिहून काढतो. आता हा कोड नंतर तुम्ही वापरू शकता. तुम्ही तुमची जी साईट असेल किंवा तुम्ही कर्सर वापरत असाल, व्हिज्युअल स्टुडिओ कोड वापरत असाल तिथं, किंवा वर्डप्रेस फॉर that matter वापरत असाल, जिथं तुम्हाला पर्टिक्युलर काही सेक्शन्स HTML ने जनरेट करायचे तिथं तुम्ही वापरू शकता.
पण एका स्क्रीनशॉटवरनं इथं आता आपला काय होतोय, CSS, HTML आणि जावास्क्रिप्ट तयार होते. सो आता हा कोड लिहिला जातोय. आपल्याला थोड्याच वेळात क्लॉडमध्ये काय होतं, क्लॉडचा एक सगळ्यात मोठा बेनिफिट काय आहे, तर आपल्याला तिथल्या तिथं त्याचा कसा प्रिव्ह्यू दिसेल हेही आपल्याला क्लॉड दाखवतं. सो आपण तो प्रिव्ह्यूही आता काय होईल, जसं हा कोड लिहिला जाईल ते आपल्याला लगेच त्याचा काय मिळेल, आपल्याला कोड पण मिळून जाईल. जसं मी इथं HTML, CSS लिहायला सांगितलं, तसं जर मला रिॲक्ट कॉम्पोनंट लिहायचा असेल तर मी त्याचा रिॲक्ट कॉम्पोनंटही लिहू शकतो. आता इथं आपण बघू शकतो की इथं माझा प्रिव्ह्यू तयार झालेला आहे आणि हे बघा, हे मोबाईल रिस्पॉन्सिव्ह झालेलं आहे. जर मी हे कमी जास्त केलं तर वरचा मेनू बघा तुम्ही, वरचा मेनू कमी जास्त होत आहे आणि त्याने बऱ्यापैकी आपल्याला या ठिकाणी रिप्लिकेट करून दिलेलं आहे. आता जर मला ह्याच्यात काही रिफाईनमेंट्स हवे असतील तर अर्थातच मी पुढचे चॅट टाकू शकतो, जेणेकरून ते पुढच्या रिफाईनमेंट्स होतील. आणि जर मला हा कोड हवा असेल तर तुम्ही इथं वरती बघू शकता की इथं डोळ्याचं चित्र आहे आणि शेजारी कोडचं चित्र आहे. सो कोडला जर मी क्लिक केलं तर इथं मला हा अख्खा कोड या ठिकाणी मिळतो की जो मी काय करू शकतो, वापरू शकतो आणि इथं मी त्याला कॉपी म्हणून डायरेक्टली करू शकतो किंवा डाउनलोड ॲज HTML करू शकतो, जेणेकरून मला पूर्ण ती HTML file या ठिकाणी मिळून जाते. इथं आपला मेनू आपला वर्क होतोय का नाही आपण जस्ट चेक करूया. सो इथं आपण जर याला ऑलला क्लिक केली तर मेनू वर्क होत नाहीये. सो तुम्ही पुढचा प्रॉम्प्ट देऊन त्याला सांगू शकता की हा मेनू वर्केबल कर, जेणेकरून काय होईल, आपला कोड जसा वापरता येईल डायरेक्टली तशा पद्धतीचा होऊ शकेल. आपण त्याला टाकूनही बघूया की the menu is not opening on the mobile. I think there is some JavaScript slash CSS issue. ठीक आहे, आता तो काय करेल, आता तो कोड परत सगळा ऑडिट करायला घेईल आणि तो परत आपला जो लिहिलेला आधीचा कोड होता त्याच्यामध्ये तो काय करेल, एडिट्स करायला घेईल. सो आता आपण बघूया की एडिट्स केल्यावरती आपला जो Screenshot आहे त्याचा कोड वर्क होतोय का नाही होतोय. सो क्लॉडचा अजून एक गोष्ट आहे की त्याच्या फ्री व्हर्जनमध्ये खूप लिमिटेशन्स आहेत. जर मी अजून हे 3-4 असे इनपुट टाकत गेलो तर ते ॲट सम पॉईंट आपल्याला सांगेल की तुमच्या आता लिमिट संपलंय, तर तुम्ही 6 तासानंतर परत या किंवा बऱ्याच वेळा उद्या या असंही सांगतं. सो फ्री व्हर्जनमध्ये त्याच्या लिमिट्स खूप कमी आहेत, पण बेसिक बेसिक टास्कसाठी तर त्याच्या लिमिट्समध्ये आपण काम नक्कीच करू शकतो. सो कोड तर आता इथे या ठिकाणी अपडेट होत आहे. सो बघूया काय होत आहे. सो बघा, इथे तुम्ही बघू शकता की वेगवेगळे जावास्क्रिप्टचा कोड ऑटोमॅटिकली या ठिकाणी ऍड होत आहे आणि आता बघा, आता मी ऑलला क्लिक केल्यावर बघा हा मेनू वर्किंग झाला. आता मी हे नक्कीच काय करू शकतो, डाउनलोड करू शकतो आणि अर्थातच तुम्हाला अजून काही गोष्टी याच्यात ॲड करायच्या असतील तर तुम्ही करा. पण एक लक्षात ठेवा की स्टेप बाय स्टेप करा. एकदम मोठा Screenshot देऊन एकदम सगळं करा असं सांगितलं तर तो प्रॉब्लेमॅटिक गोष्ट होईल. त्यासाठी कारण आहे त्याचं कारण कारण कॉन्टेक्स्ट विंडो लिमिटेड असते आणि कॉन्टेक्स्ट विंडो बद्दल जर तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर आपल्या YouTube चॅनलवरती कॉन्टेक्स्ट विंडोचा व्हिडिओ आहे आणि इथं वरती तुम्हाला त्याची लिंकही सापडेल.